कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
डोणगावपासून जवळच असणाऱ्या ग्रामविश्वी येथील 38 वर्षीय युवकाला चोरीच्या संशयावरून मारहाण केली गेली, ज्यात गंभीर जखमी युवक हा घरी येऊन झोपला असता पुन्हा उठलाच नसल्याची घटना 5 डिसेंबरच्या दुपारी 2:30 वाजता घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामविश्वी येथील पवन गुलाब राठोड यांच्या शेतातील लोखंडी अँगल चोरीला गेले होते. त्याचा संशय घेत पवन गुलाब राठोड राहणार कणका याने 5 डिसेंबरच्या सकाळी 9:30 वाजता कणका शेत शिवारातील त्याच्या शेतात संतोष नामदेव खंडारे यास कणका शेत शिवारात बोलावून चौकशी केली असता मी नव्हे तर दुसऱ्याने चोरी केली असे त्यामध्ये सहभागी दुसऱ्याची नावे सांगितली. त्या रागात ज्याची नावे सांगितली त्यांना सुद्धा बोलावून घेतले. तेव्हा तेथे आलेल्यांनी ज्यात नितेश भारत खंडारे राहणार विश्वी, पवन प्रकाश वाघमारे राहणार विश्वी, पवन गुलाब राठोड राहणार कणका, सतीश बबन त्रिकाळ राहणार विश्वी यांनी आमच्यावर खोटा आळ का घेतोस म्हणत संतोष खंडारे यास काठीने व लाता बुख्यांनी मारहाण केली असता तो गंभीर जखमी झाला. अशात त्याने घरी येऊन घडलेला प्रकार त्याच्या भावाला सांगितला व झोपी गेला. मात्र तो दुपारपासून जसा झोपला तसा उठलाच नाही. तेव्हा त्याला उठवले असता तो मृत झाल्याचे दिसून आले. ज्याची माहिती पोलीस पाटलांना दिल्यावर त्यांनी डोणगाव पोलिसांना कळवले असता ठाणेदार अमरनाथ नागरे व पोलीस कॉन्स्टेबल पवन गाभणे व आनंद चोपडे यांनी विश्वी गाठत घटनेचे गांभीर्य पाहता वरिष्ठांना कळवून तपासचक्रे फिरवीत पोलीस उपनिरीक्षक संदीप सावले यांना मृतकाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी मेहकर येथे पाठवले. तसेच उपविभागीय अधिकारी यांनी विश्वी गाठून घटनेची सखोल माहिती घेतली व ठाणेदार अमर नागरे यांनी गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्यातील चारही आरोपींना अवघ्या 30 मिनिटात ताब्यात घेऊन त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या 103(3)(5) अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कार्यवाही केली. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.